नमस्कार शेतकरी बांधवांनो, कृषीदर्शन कार्यक्रमात आपलं मनापासून स्वागत आहे. सध्या आपल्या महाराष्ट्रात ठिकठिकाणचा पारा साधारण 40 अंश डिग्री सेल्सिअसच्या जवळपास आहे, त्यामुळे फार उकडतंय. खूप भरपूर पाणी प्या आणि स्वतःची काळजी घ्या. खरं तर इतर ऋतूंपेक्षा उन्हाळा ऋतूत शरीराला पाण्याची आवश्यकता जरा जास्तच भासते. खरं तर आपल्याप्रमाणेच पिकांना आणि वनस्पतींना सुद्धा पाण्याची गरज या हंगामात जास्त असते आणि तीच पुरवण्यासाठी, भागवण्यासाठी ठिबक सिंचन पद्धतीचा किंवा भूमिगत सिंचन पद्धतीचा अवलंब करण्याचा सल्ला कृषी तज्ज्ञ देतात. या सिंचन पद्धती म्हणजे नेमकं काय याबाबतच आज आपण माहिती जाणून घेणार आहोत. आजचा आपला विषय आहे उन्हाळी फळबागांसाठी ठिबक सिंचन पद्धतीचे काटेकोर व्यवस्थापन. या विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी आपल्याबरोबर आज उपस्थित आहेत महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरीच्या आंतरविद्याशाखा जलसिंचन व्यवस्थापन विभागाचे प्रमुख प्राध्यापक डॉक्टर महानंद माने सर. नमस्कार सर, कार्यक्रमात आपलं स्वागत आहे.
नमस्कार मॅडम.
सर, जसं मी सुरुवातीला सांगितलं की आपल्या महाराष्ट्राचा पारा सध्या फार वाढलाय, फार तहान लागते आणि उकाडा भरपूर आहे, म्हणजे दिवसाढवळा घराबाहेर पडायचं म्हटलं तर नकोसं होतं. अर्थातच आपल्याप्रमाणे वनस्पतींचे सुद्धा हाल होत असतील, कारण त्या सुद्धा सजीवच. सर, सध्या आपल्या महाराष्ट्रातली फळबागांची स्थिती काय आहे?
आपल्या महाराष्ट्राचा जर विचार केला तर शेतकरी बंधू आपले ॲडव्हान्स आहेत आणि फळबाग लागवडीकडे मोठ्या प्रमाणात कल शेतकरी बंधूंचा वाढतो आहे. तर आपण जर कोकणचा विचार केला तर आंबा, काजू आणि नारळ ही फळपिकं आहेत. विदर्भामध्ये संत्री, मोसंबी आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपल्याला आंबा आहेच, डाळिंब आहे, द्राक्ष आहे, पपई आहे. तर ही सगळी फळपिकं आत्ता शेतामध्ये शेतकरी बंधूंच्या आहेत. आणि उन्हाचा आपण आत्ता सांगितल्याप्रमाणे उन्हाचा तर तडाखा वाढतो आहे, तापमान वाढत आहे. त्यामुळे सद्यस्थितीत उन्हाळ्यामध्ये ह्या फळपिकांना सांभाळ करणं, ह्यांना सांभाळणं हे फार जिकरीचं आणि गरजेचं बनलेलं आहे.
उन्हाच्या कडाक्यापासून आपल्याला आपल्या पिकांचं संरक्षण करायचंच आहे. खरं तर उन्हाळ्यातच नाही, कोणत्याही ऋतूत आपल्याला चांगलं पीक हवं असेल, उत्पादन हवं असेल तर त्यांना योग्य तो पाणी पुरवठा करणं आवश्यक असतं. उन्हाळी हंगामात आपल्या फळबागांसाठी पाणी व्यवस्थापन कसं करावं सर?
आता पाणी व्यवस्थापन हे फळपिकांचे किंवा कुठल्याही पिकांचं एक महत्त्वाचं अंग होत असतं.
अगदीच.
आता ह्यामध्ये आपण पाणी हे पिकांना डायरेक्ट न देता किंवा पिकांच्या मुळांना डायरेक्ट न देता आपण जमिनीत देतो, कारण जमीन हे एक माध्यम आहे की ज्याद्वारे पिकांची मुळं ते पाणी शोषून घेतात. आता फार पूर्वी शास्त्रज्ञांनी असेही प्रयोग केले की झाडांना त्यांच्या सालीमध्ये सलाईनद्वारे पाणी दिलं तर त्यांना उत्पादन येईल का, म्हणजे जसं आपण मनुष्यामध्ये पाणी पिण्याच्या ऐवजी जर सलाईननीच पाणी घेतलं तर काय होईल, त्या पद्धतीचे रिझल्ट मग त्यांना आले आणि ती पद्धत काय तशी एवढी चांगली झाली नाही.
अच्छा.
म्हणून मग आपण आता हे पाणी मातीमध्ये देतो आहे. आणि काही पद्धतीमध्ये आहेत की हायड्रोफोनिक्स आहेत किंवा एरोफोनिक्स आहेत की त्यामध्ये मातीमध्ये पाणी न देतासुद्धा ती मूलद्रव्य पिकं शोषून घेतात. पण फळं बागांचा जर विचार करता आपल्याला हे पाणी मातीमध्ये देणं गरजेचं आहे. मग हे मातीमध्ये देत असताना आपल्याला योग्य तितकं पाणी योग्य त्या ठिकाणी कार्यक्षम मुळाच्या कक्षेमध्ये देण्यासाठी मग ठिबक सिंचन पद्धतींसारख्या आधुनिक पद्धतींचा वापर करणं एक गरजेची बाब बनलेली आहे.
अगदीच. आता आपण सांगितलं की ठिबक सिंचन पद्धतीचा अवलंब ही आता एक गरज निर्माण झाली आहे. आता आपण आपल्या मूळ विषयाकडे आलेलो आहोत, पण सुरुवातीला सर, ठिबक सिंचन पद्धत म्हणजे नेमकी ही पद्धत काय आहे आणि उन्हाळी हंगामात तिचं महत्त्व काय आहे?
ठिबक सिंचन पद्धत ही आता आपल्या महाराष्ट्राची जर शेतकरी बंधूंचा जर विचार केला तर ती तशी ती नवीन नाही आहे. 80च्या दशकामध्ये आमचं महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरीमध्ये, नंतर काही भारतीय कृषी अनुसंधान संस्था नवी दिल्ली येथे ह्या पद्धतीवर संशोधन सुरू झालं आणि त्याच्यावर वेगवेगळी पिकं घेण्यात आली आणि त्याच्यामधून असं आपल्याला दिसलं की ठिबक ही पद्धतीमध्ये की पिकांच्या कार्यक्षम मुळांच्या कक्षेमध्ये जरुरी इतकं पाणी थेंबा थेंबानं देणं म्हणजे ठिबक सिंचन. आणि मग ह्या ठिबक सिंचनाचा प्रसार पुढे होऊ लागला आणि त्याचे जसे जसे रिझल्ट येत गेले तसे तसे शेतकरी बंधू ही पद्धत जास्त मोठ्या प्रमाणात अवलंब करू लागले. तर ह्या पद्धतीचं वैशिष्ट्य म्हणजे आपल्याला पाण्याचा कोणताही ऱ्हास न होता पूर्ण पाईप नेटवर्कमधून शेवटी लॅटरल आणि ड्रिपरमधून पाणी पिकांच्या कार्यक्षम मुळांच्या कक्षेमध्ये आपल्याला ह्या पद्धतीनं देता येतं. शेतामध्ये पिकांना पाणी देत असताना इतर पद्धतीने जर पाणी दिलं तर ते शेतामध्ये एक समान पद्धतीने सगळीकडे पसरत नाही, पण ठिबकने आपल्याला एक समान पद्धतीने सर्व पिकांना पाणी देता येतं. याची उत्पत्ती अशी होते की आपल्याला उत्पादनात तर वाढ होतेच, पण उत्पादनाची गुणवत्ताही वाढते.
नंतर आपण ठिबकणी पाणी एकाच ठिकाणी देत असल्यामुळे गवत जास्त वाढत नाही, त्याच्यामुळे मजुरांवर जो खर्च होणार आहे तो आपणास कमी होतो. याशिवाय आपल्याला विद्राव्य खतं व्यवस्थापन जे आहे तर ही विद्राव्य खतं आपल्याला ह्या ठिबकच्या पाण्यामधूनच पिकाला देता येतात आणि ती त्यामुळे पिकांना जास्त उपयोगी पडतात, त्याचं उत्पादन आणि गुणवत्ता जास्त येण्यासाठी मदत होतो. आणि याशिवाय अतिशय महत्त्वाचा भाग म्हणजे आता आपण स्मार्ट शेतीकडे चाललेलो आहोत किंवा IoTचा वापर शेतीमध्ये करत आहोत, तर यामध्ये आपल्याला शेतकरी बंधूंना पद्धत सुरू करणं किंवा बंद करणं हे घरी बसूनही आपल्या मोबाईलवरून करता येतं. आणि याशिवाय जर मातीमधले सेन्सर जर शेतकरी बंधूंनी लावलेले असतील, म्हणजे पूर्ण 100% ॲटोमेशन केलं असेल, तर ज्यावेळी मरणोत्तर बिंदूपर्यंतचं पाणी असेल त्यावेळी ती पद्धत आपोआप सुरू होते आणि वापसा स्थितीला पाणी आल्यानंतर ती पद्धत बंद होते. म्हणजे आपल्याला 100% मनुष्याविनाही हे पाणी व्यवस्थापन आपणास करणं ठिबक पद्धतीच्या वापरामुळे शक्य होत आहे.
खरं तर आपण सर या पद्धतीबाबत इतकं सविस्तर आणि सोपं सांगितलंय. आपल्याला एक गावरान भाषेत एक शब्द असेल, आपल्याला माहिती असेल की आपण थेंबे थेंबेला म्हणतो की ठिबक ठिबक पाणी येतंय. मग मला वाटतंय की या शब्दावरूनच या पद्धतीला नाव पडलं असावं.
हो,
आणि खरोखर ही पद्धत महत्त्वाची आहे, कारण आपण सांगितलं खर्च कमी होतो, त्याचबरोबर पिकांना एक समान पाणी मिळतं, मजुरांवर जास्त खर्च करावा लागत नाही. सर, या पद्धतीचं काटेकोर व्यवस्थापन कसं करावं
आता ठिबक सिंचन पद्धत एकदा शेतामध्ये लावली, समजा आता आपल्या महाराष्ट्राचा जर विचार केला तर जी कॅश क्रॉप आहेत की केळी आहे, द्राक्ष आहे, नंतर डाळिंब आहे, ही पिकं 100% ठिबकवर आहेत. मग नंतर बाकीची जी पपया आहे, संत्रा, मोसंबी, नारळ यांना आपण शेतकरी बंधू जरुरीप्रमाणे प्रवाही पद्धत आणि ठिबक ह्या दोन्हीवर ते लावतात. तर आता ही पद्धत नुसती लावली आणि आपण नुसता पंप सुरू केला आणि बंद केला आणि पाणी सगळं व्यवस्थित होईल असं नाही आहे. त्यासाठी आपल्याला काही बाबी काळजीपूर्वकपणे पाहाव्या लागतील. म्हणजेच शेतकरी बंधू ज्यावेळी शेतामध्ये जाईल तर त्यांनी नुसतंच शेतात फेरफटका मारून सगळीकडे पाणी व्यवस्थित येते का, किंवा कुठे गळती तरी होत नाही ना, मग गळती जर होत असेल तर ती गळती काढणं गरजेचं आहे. नंतर ठिबकच्या तोट्या सगळ्या त्यांचा विसर्ग एक समान आहे का, हे जुजबी ह्याची चाचणी तरी शेतकरी बंधूंनी करायला पाहिजे. मग त्यासाठी जी वरच्या भागातली जी तोटी असेल, वरच्या भागातली झाडं असतील आणि शेवटच्या भागातले जे झाडाची तोटी असेल तर ह्यामध्ये शेतकरी बंधूंनी थोडंसं कॅच can लावून एक साधारणतः 6 ते 10 मिनटं किती पाणी येतं आहे, एक समान येतं आहे का हे पाहणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळा पाण्याच्या गुणवत्तेनुसार आपल्याला फिल्टरची निवड करावी लागते. फिल्टर्स म्हणजे गाळण यंत्रणा जी आहे याला ठिबक सिंचनाची जी गाळण यंत्रणा आहे, तर आता समजा पाण्याच्या स्रोतामधून जर काही भौतिक पदार्थ घटक आले तर ठिबकच्या तोट्या चोक होऊ शकतात किंवा काही जैविक पदार्थ आले, समजा शेततळ असेल आणि त्यामध्ये सूर्याच्या उष्णतेमध्ये शेवाळ होऊ शकतं, किंवा जर विहीर असेल आणि त्यामध्ये जर झाडाचा पालापाचोळा पडत असेल हा ऑर्गॅनिक, तर त्यामुळं हे कण ठिबकच्या तोटीमध्ये अडकून ह्या तोट्या बंद पडण्याची शक्यता असतात.
पिकांसाठी? हां, अगदी.
किंवा काही वेळा रासायनिक घटक जे असतात तर त्या रासायनिक घटक ठिबकचं पाणी सूर्याच्या उष्णतेने इव्हॅपोरेट होऊन तिथे त्यांचे सॉल्ट ॲक्युमुलेट होतात आणि ते पांढरे सॉल्ट आपल्याला ठिबकच्या तोटीच्या तिथे जमा झालेले दिसतात. तर यामुळे गाळण यंत्रणा ही अतिशय चांगली पाहिजे. मग यामध्ये जर शेतकऱ्यांच्या पाण्याच्या स्रोतामध्ये जर जैविक घटक असतील तर सँड फिल्टर हा अतिशय गरजेचा आवश्यकच आहे. इतर नॉर्मल कंडिशनमध्ये आपण स्क्रीन फिल्टर हा कंपल्सरी ठेवतो आणि जर शेतकरी नवीन पद्धत सिस्टीम लावत असेल तर त्याला आम्ही स्क्रीनच्या ऐवजी डिस्क फिल्टर लावायला सांगतो, कारण डिस्क फिल्टरची कार्यक्षमता ही स्क्रीन फिल्टरपेक्षा 16 पटीने अधिक आहे. याशिवाय जर नवीन खणलेली विहीर असेल किंवा नवीन ड्रिल केलेली बोरवेल असेल आणि त्यामध्ये जर मातीचे जड कण असतील की ज्यांची स्पेसिफिक ग्रॅव्हिटी 2.61पेक्षा जास्त असेल तर आपल्याला ते कण वेगळे करण्यासाठी हायड्रोसायक्लॉन फिल्टर हे लावावं लागतं. मग यातील हायड्रोसायक्लॉन फिल्टर, सँड फिल्टर हे ऑप्शनल आहेत पाण्याच्या गुणवत्तेनुसार, पण जो स्क्रीन फिल्टर किंवा डिस्क फिल्टर आहे हा कंपल्सरी शेतकरी बंधूंना वापरावा लागतो. मग हे जे वापरत असताना ते स्वच्छ केलेले आहेत का हे शेतकरी बंधूंनी पाहणं गरजेचं आहे. मग त्या स्क्रीन फिल्टरची स्क्रीन किंवा डिस्क फिल्टरच्या डिस्क ह्या बाहेर काढून स्वच्छ पाण्याने धुवून घ्याव्यात. सँड फिल्टर असेल तर त्यामध्ये जे घाण काही जैविक पदार्थ अडकलेत का बघायचं. मग याच्यासाठी एक उत्तम कसोटी म्हणजे इनलेट आणि आउटलेटमध्ये जे प्रेशर असतं हा प्रेशर डिफरन्स हा 0.5 किलोग्रॅम प्रति सेंटीमीटर वर्गपेक्षा जर जास्त असेल तर आतमध्ये काही घाण अडकली समजायचं. मग ह्यावेळी ही घाण आपल्याला मॅन्युअली साफ करता येते किंवा आपण बायपास अरेंजमेंटचा यूज करून हा काळी कचरा जो साठलेला आहे हा आपल्याला बाहेर टाकता येतो. तर अशा पद्धतीने हे फिल्टर्स आपल्याला साफ करणं गरजेचं आहे, कारण हे ठिबकचं हृदय आहे. आता हृदय म्हटलं की ते जसं आपल्या डॉक्टरांकडे स्टेटोस्कोप असतो की हृदयाचे ठोके काय पडतात, तर तसं स्टेटोस्कोपचं काम हे प्रेशर गेज करतात. तर हे प्रेशर गेज जे बसवलेले आहेत फिल्टर्सवर ते योग्य प्रकारे चालू आहेत का हे पाहणं गरजेचं आहे. त्याच्यामुळं आपल्याला त्यामध्ये किती दाब आहे किंवा दाबातला फरक किती आहे हे लक्षात येतं आणि ह्या सगळ्या गोष्टी शेतकरी बंधूंनी जाणीवपूर्वक बघायच्यात. याशिवाय शेतामधून मजूर किंवा कोण फिरत असताना कधी कधी लॅटरलला पाय लागून लॅटरलसुद्धा एका आसपास जाण्याची शक्यता असते किंवा ठिबकची तोटी आहे ती कार्यक्षम मुळाच्या कक्षेमध्ये आहे की नाही, ती जर नसेल तर ती तिथं घेणं हे गरजेचं असतं. जर काही मगाशी मी सांगितल्याप्रमाणे जर त्या लॅटरलच्या वर किंवा ठिबकच्या तोटीच्या वर काही केमिकल रसायनांचा जर काही थर साठलेला असेल तर आपल्याला पर्यायी ॲसिड ट्रीटमेंट करणं पण गरजेचं असतं. आणि जैविक घटक जास्त प्रमाणात असतील तर आपल्याला क्लोरीनची ट्रीटमेंट करणंसुद्धा गरजेचं असतं. तर ह्या सर्व बाबी शेतकरी बंधूंनी जर जाणीवपूर्वक काळजीपूर्वक तपासल्या तर आपली जी ठिबक सिंचन पद्धत शेतकरी बंधूंनी शेतात बसवलेली आहे, ज्याच्यासाठी त्यांनी आर्थिक गुंतवणूक केलेली आहे, ती अतिशय चांगली चालून चांगला रिझल्ट पिकांच्या उत्पादन आणि गुणवत्तेच्या मार्फत देण्यास ती हातभार लावते.
आता आपण वेगवेगळ्या फिल्टर्सचा उल्लेख केला सर, आणि त्याचबरोबर त्यांच्यावर उपाय काय करावे, त्यात जर काही घाण अडकली तर त्यावर आपण ट्रीटमेंट शब्द वापरला, म्हणजे उपाय काय करावे, हे फिल्टर्स नेमके त्यामध्ये फरक काय असतो आणि त्यावर उपाय जे आपण उल्लेख केले त्याबाबत आता सविस्तर माहिती सांगा.
फिल्टर्स जे आहेत ना, तर ह्यामध्ये फक्त की पाण्यामध्ये जो काळी कचरा आहे तो ठिबकच्या तोटीपर्यंत जर गेला तर त्या तोट्या ब्लॉक होण्याची शक्यता असते. म्हणून हा काळी कचरा अगोदरच आपण त्याला वेगळं काढायचं आहे. म्हणून आपण म्हटलं की नवीन खणलेली विहीर असेल किंवा बोरवेल असेल तर त्यामध्ये मातीचे जड कण असतात, तर त्याच्यासाठी हायड्रोसायक्लॉन फिल्टर असतो. तर हे जड कण हायड्रोसायक्लॉन फिल्टरच्या तळाशी साठतात. तळाशी जर तोटी आपण उघडली तर त्यात साठलेले कण ते बाहेर निघून जातात. नंतर आपली दुसरा सँड फिल्टर म्हणजे वाळूची गाळणी त्याला असं पण म्हणतात, तर त्यामध्ये जर घाण साठलेली असेल तर आपल्याला त्याचा बायपास अरेंजमेंट त्याला ठेवलेली असती. तो बायपास जर ओपन केला म्हणजे पाण्याचा प्रवाह उलटा होतो. त्या त्या केसमध्ये पाण्याचा प्रवाह उलटा होतो, आउटलेटकडून पाणी आत येतं, आपण इनलेट बंद केलेला असतो आणि बायपास वॉल आपण ओपन केलेला असतो, म्हणजे आत साठलेली घाण आपल्याला ती जैविक घाण बाहेर टाकली जाते. आणि screen filter and disc filter आहेत की ज्याला गाळण यंत्रणा असते, म्हणजे गाळणी असते. स्क्रीन फिल्टरला जी चाळण असते गाळण, ती आपण बाहेर काढून पाण्यामध्ये स्वच्छ धुवू शकतो किंवा डिस्क फिल्टरला ज्या डिस्क असतात त्यासुद्धा आपण बाहेर काढून पाण्यामध्ये स्वच्छ धुवू शकतो. तर अशा प्रकारे जर ह्याची साफसफाई केली पाण्याच्या गुणवत्तेनुसार, मग आठवड्याच्या अंतराने किंवा दर पंधरवड्याने जर ही केली तर ह्या आपल्या पद्धतीची कार्यक्षमता वाढण्यास मदत होते.
पण आपल्या शेतकरी बांधवांना हे कसं कळतं की माझ्या पिकाला नेमकी पाण्याची किती गरज आहे?
पिकांची पाण्याची गरज काढण्यासाठी फूड अँड ॲग्रिकल्चर ऑर्गनायझेशन ही जी जागतिक संघटना आहे की ज्याचं हेडक्वार्टर रोमला इटलीमध्ये आहे, तर त्यांनी ह्याच्यावर सगळ्या शास्त्रज्ञांना जगातल्या एकत्र घेऊन त्यांनी प्रयोग केले आणि त्यांनी पोटेन्शियल इव्हॅपोट्रान्सपिरेशन आणि क्रॉप इव्हॅपोट्रान्सपिरेशन हा कन्सेप्ट आणि त्याच्यावर पेनमन मॉन्टिथ ही पद्धत काढली. त्यामध्ये 6 घटक आपल्याला पाण्याची गरज काढण्यासाठी लागतात, म्हणजे maximum temperature, minimum temperature, maximum humidity, minimum humidity, wind speed आणि सनशाईन आवर्स. तर हे 6 घटक आणि मग ते वेधशाळेतून घेणं, त्याच्यातून पाण्याची गरज काढणं हे शेतकरी बंधूंना थोडंसं कॉम्प्लिकेटेड वाटेल. मग त्याच्यावर उपाय म्हणून आमच्या महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरीच्या अंतर्गत आमचा एक RKVI project पिकांची पाण्याची गरज सल्ला आणि सेवा ह्या अंतर्गत आम्ही एक फुले इरिगेशन शेड्युलर हे एक मोबाईल ॲप तयार केलेलं आहे की ते ॲप प्ले स्टोअरवर मोफत अवेलेबल आहे. मग ह्या ॲपमध्ये जर शेतकरी बंधूंनी रजिस्टर केलं तर मग त्याच्या शेतकऱ्याचं नाव, त्याचं सर्वे नंबर, नंतर त्याचा जमिनीचा प्रकार, त्याचं पीक आणि त्यांनी कुठली पद्धत वापरली आहे सिंचनासाठी, मग प्रवाही पद्धत आहे, ठिबक आहे का स्प्रिंकलर आहे, तुषार सिंचन आहे, यानुसार त्यानं जर रजिस्ट्रेशन केलं तर शेतकरी बंधूंना दररोज किती वेळ सिस्टीम चालवायची ह्याचं टाईम मिनटामध्ये आपल्याला दररोज येतं. मग शेतकरी बंधू दररोजसुद्धा ती पद्धत चालवू शकेल किंवा 2 दिवस किंवा 3 दिवसाच्या अंतराने पण ती चालवू शकेल. त्याच्या पाण्याच्या उपलब्धतेनुसार शेतकरी बंधू ही पद्धत चालवू शकतात. पण ठिबकचा वापर करत असताना साधारणतः अल्टरनेट डे तरी पाणी देणं गरजेचं आहे असं आपण समजतो. म्हणजेच आपण पद्धत लावली, पण बऱ्याचदा काय होतं की ठिबक पद्धत लावली शेतामध्ये पण पाणी खूप वेळ दिलं, मग ते प्रवाही पद्धतीसारखंच होईल आणि त्यामध्ये पाण्याची बचत होणार नाही, मातीची आणि पाण्याची गुणवत्ता त्यामुळे खराब होईल. आणि दुसऱ्या बाजूला जर समजा आपण खूप कमी पाणी दिलं तर पिकांची पाण्याची गरज भागणार नाही.
अगदी.
त्यामुळं पिकांना आवश्यकतेनुसारच पाणी आपण ह्या मोबाईल ॲपचा वापर करून शेतकरी बंधूंनी दिलं तर त्याचा किफायतशीरपणे पिकाला उपयोग होण्यास मदत होईल.
सर, जेवढी आपण आतापर्यंत माहिती दिली त्यानुसार ठिबक सिंचन पद्धतीत आपल्याकडे पुरेसा पाणी पुरवठा हवा, पाणी साठा हवा, तर आपलं पीक जोमाने वाढेल. पण जर मुळातच माझ्याकडे पाणी साठा नाहीये तर मी एखादी पर्यायी पद्धत वापरू शकते का दुसरी?
आता आपल्याला शेतकरी बंधूंना एखादं पीक लावलं आहे आता आणि फळबाग पीक लावलं आहे तर थोडं फार का होईना पाणी असणं गरजेचं आहे. पाणीच नसेल तर मग शेतीच आपल्याला करणं अवघड होईल. मग हे पाणी असताना आपण आता पाहिलं की त्या ॲपच्या द्वारेसुद्धा कालावधी येतो. आणि मग हे आम्ही सांगतो की एकदा एकाच वेळी हे पाणी न देता समजा सूर्योदयाच्या अगोदर अर्ध द्या आणि सूर्यास्तानंतर अर्ध द्या, म्हणजे ते जास्त त्या जमिनीला अंगीकार लागेल. आणि ह्याशिवाय पण पाणी खूपच कमी आहे तर मग भूपृष्ठाअंतर्गत म्हणजे जिथं कार्यक्षम मुळं असतात तर तिथेच आपल्याला डायरेक्ट पाणी देता येईल का, भूमिगत सिंचन.
म्हणजे भूमिगत सिंचन पद्धत.
मग ह्यासाठी मडका सिंचन पद्धतीचा शेतकरी बंधू बऱ्याच ठिकाणी खूपच पाणी कमी आहे तिथं वापरतात. किंवा त्याच्यापेक्षा दुसरी म्हणजे आम्ही त्याला सबसर्फेस पाईप, म्हणजे आम्ही सुरुवातीला दापोलीमध्ये ह्याचे बांबूच्या आधाराने हे केले की बांबूचा जर समजा 1 फुटाचा जर आपण बांबू घेतला आणि तळाला त्याच्या जर छिद्र पाडले आणि तिथे आपण एक 4 सेंटीमीटरचा सेंद्रिय पदार्थ टाकले आणि हे बांबू एका झाडाला म्हणजे समजा आंबा किंवा काजू असेल तर एका झाडाला 3 बांबू आपण सुरुवातीच्या 3 वर्षासाठी लावले तर साधारणतः 10 लिटर पाणी दिलं तर एका आंबा किंवा एका काजूच्या झाडाला पुरेसं होतं असं आम्हाला आढळून आलं. मग बांबूनंतर आपण आता समजा प्लॅस्टिकच्या जर समजा 2 लिटरच्या बॉटल्स असतात तर त्या बॉटल उलट्या करायच्या, त्यांचा तळ कट करायचा, त्यांचं झाकण असतं त्या बाजूला 4-5 छिद्र पाडायचे आणि तिथे काडी आणि कापडाने जर ती छिद्र थोडीशी बुजवली म्हणजे पार्शली ती लीक होतील आणि ह्या बाटल्या उलट्या ठेवून आपण जर त्या झाडांच्या सभोवताली कार्यक्षम मुळाच्या कक्षेमध्ये म्हणजे साधारणतः एक 25 ते 30 सेंटीमीटर अंतरावर सभोवती लावल्या तर त्याचा रिझल्ट अतिशय चांगला मिळतो. 75 ते 80% पाण्याची बचत होते. आणि मग ह्या बाटल्यांची पण उपलब्धता नसेल तर मग मध्ये ॲप्लिकेटर किंवा डिफ्युजर हे सुद्धा मार्केटमध्ये अवेलेबल असतात, तर ते आपल्या जवळ जे उपलब्धतेनुसार शेतकरी बंधूंनी ह्या पद्धतीने सुद्धा पाणी देणं म्हणजे भूमिगत सिंचन आपण म्हणून हे गरजेचं असतं. आता पाणी देण्याबरोबर उन्हाळ्यामध्ये आपण पाहिलेच की लाही लाही होते, आपली पण माणसांची होते तशी पिकांची पण होते. मग ह्यामध्ये आपल्याला पिकांवर पाणी फवारलं तरी तिथे थोड्या प्रमाणात जरी फवारलं, कारण आता पाणी कमी आहे, पण मग कमी असलेलं पाणी जर आपण थोडंसं फवारलं तर पिकाच्या जवळचं मायक्रो क्लायमेट चांगलं होण्यास मदत होते. आणि याच पद्धतीने आपण खतंसुद्धा फवारू शकतो. मग यामध्ये आपल्याला जे डाय अमोनियम फॉस्फेट आहे किंवा पोटॅशियम नायट्रेट आहे किंवा म्युरेट ऑफ पोटॅश आहे, अशी जरी आपण खतं काही प्रमाणात 1 ते 1.5% फवारली तर झाडांच्या पानांना उष्णतेमुळे जो शुष्कावा आलेला असतो तर तो कमी होण्यासाठी मदत होते.
दररोज पिकांना पाणी पुरवठा करणं वेगळं आणि एकदाच पाणी फवारणं किंवा खत फवारणी करणं वेगळं. नेमकी कधी ही खत आणि फवारणी करावी थोडक्यात सांगा सर.
आता खत किंवा पाणी फवारणी ही करत असताना किंवा कुठल्याही शेतकरी बंधूने बाकीच्या पिकांना औषध फवारणी करत असतील किंवा काही करत असतील तर हे फवारणी करत असताना शास्त्रीयदृष्ट्या जर ह्याचा विचार केला तर जागतिक स्तरावर ह्याच्यावर खूप चांगलं संशोधन झालेलं आहे. तर तापमान जर खूप जास्त असेल आणि आर्द्रता हवेतली कमी असेल आणि अशावेळी जर आपण हे पाणी फवारलं किंवा खतं फवारली किंवा दुसरं काही फवारलं तर काय होईल की ते वातावरणामध्येच असताना ते बिंदू इव्हॉपरेट होऊन जातील, त्यांचं बाष्पीभवन होईल आणि ते झाडांच्या पानांवर येण्याच्या अगोदरच ते बाष्पीभवन होऊन लॉस होतील, म्हणजेच ते स्प्रे केलेलं सगळं लॉस होऊन जाईल,
त्याचा फायदा होणार नाही एकंदरीत.
फायदा होणार नाही. दुसरी गोष्ट, समजा आपण हिवाळ्यामध्ये जर ह्याची फवारणी केली तर त्यावेळी काय होईल की आर्द्रता जास्त असेल आणि तापमान कमी असेल, मग त्यावेळी हे बिंदू झाडांच्या पानांवर पडतील, पण ते पानांमध्ये आत ॲब्झॉर्ब करणं कमी होईल आणि त्यामुळे त्यांची त्यावेळी पण उपलब्धता होणार नाहीत. म्हणजे ह्या दोन्ही टोकाच्या भूमिका आपल्याला टाळायच्यात आणि त्यासाठी एक डेल्टा टी हा कन्सेप्ट आता जागतिक स्तरावर आलेला आहे. बरेचसे प्रगतशील शेतकरी महाराष्ट्रामधील हा डेल्टा टी चार्टनुसार स्प्रेइंग करतात. मग ह्या चार्टमध्ये डेल्टा टी म्हणजे dry bulb temperature minus wet bulb temperature. मग ह्या डेल्टा टीचं रूपांतर नकाशाच्याद्वारे तापमान आणि आर्द्रता ह्या दोन पॅरामीटरमध्ये केलेलं आहे. हा डेल्टा टी हा डिग्री सेंटीग्रेडमध्ये असतो. हा 2 ते 8 डिग्री सेंटीग्रेड असेल तर ही कंडिशन योग्य आहे असं समजावं. 8 ते 10 डेल्टा टी असेल तर ही मार्जिनल सुटेबल म्हणजे सर्वसाधारण सुटेबल असं समजलं जातं. आणि 10 ते 20 हा डेल्टा टी असेल तर ह्या स्थितीमध्ये कोणतीही फवारणी करणं इष्ट होत नाही, कारण ते पिकाला उपलब्धच होत नाही. त्यामुळे ते फवारणी केलेलं द्रव्य सगळं नाश होतो. मजुरांची पण जे मजुरांवर आपण जे गुंतवणूक करतो तिचा पण नाश होतो. त्यामुळं ह्या डेल्टा टी नकाशा शेतकरी बंधूंनी पाहून वापरणं फार गरजेचं आहे.
ठिबक सिंचन पद्धती म्हणजे नेमकं काय, उन्हाळी पिकांसाठी तिची आवश्यकता, तिचं व्यवस्थापन आणि पाणी व्यवस्थापनाबाबत आपण सविस्तर माहिती दिली सर. आता आपण आलेलो आहोत कार्यक्रमाच्या शेवटाकडे. जाता जाता आपल्या शेतकरी बांधवांना काय संदेश द्याल?
शेतकरी बांधवांना एवढंच मला सांगायचं आहे की आपले फळबाग व्यवस्थापन करताना की समजा पर्णसंभार त्यांचा जास्त असेल तर तो कमी करणं, ठिबक आपण वापरतोय पण कधीकधी उन्हाळ्यामध्ये जमिनीला भेगा पडलेल्या असतात तर तिथे आंतरमशागत करून आच्छादन करणं, मग ह्यामध्ये पालापाचोळा असेल म्हणजे जैविक किंवा ऊसाचं पाचट असेल किंवा गव्हाचे काड असतील किंवा भाताचे तूस असतील तर ह्यांचं जर आच्छादन 10 ते 15 सेंटीमीटर केलं तर कालांतराने कुजून हा सेंद्रिय कर्बाच्या रूपामध्ये ह्या पिकांना उपलब्ध होतो. याशिवाय आपण झाडांना सावली करणं महत्त्वाचं आहे. नारळाचं जर झाडं लहान असतील तर त्यांना सावली करावं लागेल. डाळिंबाचं पीक क्रॅक होऊ नये म्हणून त्याला कागदी पिशव्या लावाव्या लागतील. केळीच्या घडांना पण आपण आच्छादन केलं तर त्याचा फायदा होतो. याशिवाय उन्हाळ्यामध्ये उष्णता खूप असल्यामुळे ह्या फळपिकांना आपण खोडाला जर बोर्डो पेस्ट लावली साधारणतः 1 मीटर अंतरापर्यंत जमिनीपासून तर ते छान आहे. आणि याशिवाय आमची विद्यापीठं आहेत, महाराष्ट्रातली चारही विद्यापीठं आहेत, कृषी विद्यापीठं, भारतीय कृषी संशोधन केंद्राची केंद्र आहेत, तर ह्या केंद्रांना, ह्या विद्यापीठांना शेतकरी बंधूंनी भेटी द्याव्यात. आणि शेतकरी बंधूंचा ह्या गरजेचा विचार करून आमच्या महात्मा फुले कृषी विद्यापीठाने आमचे कुलगुरू डॉक्टर PG Patil सरांच्या प्रेरणेने आम्ही एक सिंचन उद्यान उभारलेलं आहे की ज्यामध्ये सिंचनाच्या सगळ्या आधुनिक पद्धती, ॲटोमेशन आणि पंपाची निवड इथपर्यंत आहेत. आणि मी सह्याद्री कृषी वाहिनीचे इथे आभार मानतो की त्यांनी खास ह्याचा एक एपिसोड सिंचन उद्यान म्हणजे इरिगेशन पार्कवर केलेला होता. तर शेतकरी बंधू जर आमच्या कॉन्टॅक्टमध्ये राहिले, त्यांनी तिथं भेटी दिल्या तर ह्या पद्धतींचं, आधुनिक पद्धतींची निगा व्यवस्थापन कसं राखायचं हे आम्ही तिथे त्यांना डायरेक्ट सांगतो. आणि ज्यावेळी वेगवेगळ्या प्रकारच्या सिंचन पद्धती, नुसतेच ठिबक नसून स्प्रिंकलर आहेत, मायक्रोजेट आहे, मायक्रो स्प्रिंकलर आहे, अँटीलिक फॉगर आहे, वेगवेगळ्या प्रकारचे फिल्टर्स आहेत, नंतर फर्टिगेशन करण्याच्या ज्या यंत्रणा आहेत, व्हेंचुरी आहेत, फर्टिलायझर इंजेक्शन पंप आहे, डोजिंग पंप आहे आणि शेतीसाठी लागणारा जो पंप आहे तर ते जे वेगवेगळे प्रकार आणि ॲटोमेशन ह्यांची निवड कशी करायची हे सगळं शेतकरी बंधूंना प्रत्यक्ष बघायला मिळतं. आणि ज्यावेळी प्रत्यक्ष आपण एखादी गोष्ट बघतो तर त्यावेळी शेतकरी बंधूंचा आत्मविश्वास वाढतो आणि त्यामुळं त्यांची शेती अजून चांगल्या प्रकारे होते.
सरांनी एकूणच काय सांगितलं की आपण काळजीपूर्वक उत्पादन घ्यावं, आपल्या पिकांचं संरक्षण करावं आणि अभ्यासपूर्ण शेती करावी असा महत्त्वपूर्ण संदेश त्यांनी आपल्याला दिलेला आहे. सर, आपण वेळात वेळ काढून आज कार्यक्रमात सहभागी झालात आणि आम्हाला इतकं मोलाचं मार्गदर्शन केलं त्याबद्दल आपल्या Doordarshan Sahyadri वाहिनीकडून मी आपले मनापासून आभार व्यक्त करते. धन्यवाद.
नमस्कार.